आणि खरं तर कुठेतरी आज संविधानाचा विजय झालेला आपल्याला बघायला मिळतोय. संविधानाला धरून जी मी काल लढाई केली त्याचा कुठेतरी आज आम्हाला चिन्हाच्या रूपात यश मिळालेलं आहे आणि आम्हाला रिक्षा ही चिन्ह मिळालेलं आहे. हो, सगळ्यांना आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना रिक्षा हे चिन्ह मिळालेलं आहे. नक्कीच कालची ही लढाई लढत असताना प्रशांत परिचारकांनी जो शब्द वापरलाय तमाशा, हा नक्कीच महिलांचा अपमान आहे. मी एक महिला म्हणून तिथं माझ्या न्याय हक्कासाठी लढत असताना माझ्या बाबतीत हे वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे. तसंच हा संविधानाचा देखील अपमान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील अपमान आहे. आणि सगळ्या देशाला माहित आहे की त्यांचं महिलांबद्दलचं काय म्हणजे आदर आहे त्यांच्या मनात, ते सगळ्या देशानं बघितलेलं आहे. मी त्यांना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही किती करावं हल्ला, लय मजबूत आहे माझ्या भीमाचा किल्ला.
आंदोलनाचा धसका घेतलेल्या प्रशासनाने अखेर भालके गटाला रिक्षा चिन्ह दिले. त्यामुळे भालके गटाचा हा सत्तेच्या विरोधातला पहिला विजय मानावा लागेल. काल दुपारच्या सुमारास पंढरपूर नगरपालिकेत एक अभूतपूर्व गोंधळ पाहण्यास मिळाला. हा गोंधळ एखाद्या पक्षाच्या स्वार्थासाठी होत नव्हता, तर हा गोंधळ सुरू होता एका लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम दबावात काम करणाऱ्या प्रशासनाच्या निर्णयाविरोधात होता. भालके गटाच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या निवडणूक लढवणाऱ्या अधिकृत उमेदवारांना प्रशासनाकडून जे रिक्षा हे चिन्ह मिळणे अपेक्षित होते ते चिन्ह प्रशासकीय यंत्रणा देण्यास तयार नव्हते. कारण हा निर्णय प्रशासकीय स्तरावरून नव्हे तर राजकीय सत्तेच्या इशाऱ्यावरून झाल्याचं मत भालके गटाचे प्रमुख भगीरथ भालके यांच्याकडून करण्यात आले होते. आणि त्याचवेळी नगरपालिकेत मोठ्या गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यासाठी भगीरथ भालके यांनी प्रशासनाला आज म्हणजेच संविधान दिनाच्या दिवशीच नगरपालिकेच्या पायऱ्यावर बसून आंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्यावरून शासन नमले आणि आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना रिक्षा हे चिन्ह देण्यात आले. त्यामुळे हा मोठा संघर्ष टळल्याचं दिसून येत आहे.
ताई, आज संविधान दिन आहे. काल तुम्ही तुमच्या हक्काची लढाई नगरपालिकेमध्ये लढला आणि जिंकला सुद्धा. तुम्ही तिथं दाखवून दिले की एक महिला आपल्याला मिळालेल्या संविधानाचा हक्काचा वापर काय पद्धतीने करून पंढरपूरकरांना उद्या देखील न्याय मिळवून देऊ शकते. आज त्या कुठेतरी कालच्या लढाईला त्या ठिकाणी मिळालेला प्रतिसाद म्हणून किंवा त्या लढाईला मिळालेलं फळ म्हणून पुन्हा एकदा तुम्ही जे काल चिन्हाची मागणी करत होता ते रिक्षा चिन्ह तुम्हाला आणि खाली सगळ्यांना मिळालं, तर पहिली काय प्रतिक्रिया?
प्रथमतः मी संविधान दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण करते व 26/11 मध्ये जे मरण पावले त्या वीरांना पण आदरांजली अर्पण करते. खरं तर आज काल जो प्रकार झाला तो सगळ्या पंढरपूर लोकांनी बघितला आहे की कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होत होता आणि संविधानाला धरून त्याला वाचा फोडण्याचा जो मी प्रयत्न केला त्याला कुठेतरी आज यश आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आज जसं मी संविधानाला धरून आपला अधिकार मिळवला, तसंच येणाऱ्या काळामध्ये देखील कुठल्याही गोरगरिबावर अन्याय अत्याचार होत असेल तर तिथं त्या ठिकाणी मी पहिलं पुढं होऊन त्यांना न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेत असेल, हे मी कालही दाखवून दिले आणि उद्याही दाखवून देणार आहे. ज्याप्रमाणे प्रशासनाला नानांनी लोकांच्या घरापर्यंत पोहोचवून कामं केली होती, येणाऱ्या काळात देखील मी प्रशासनाला पुढे घेऊन लोकांच्या दारात जाऊन काम करण्याची माझी तयारी आहे.